श्री गणेशाय नमो नमः. विदुर ब्राह्मणाची कथा अध्याय बारावा. हे शिव नामस्मरण कोणी करावे तसेच शिवकीर्तन कोणी करावे याबाबत कसलाही भेदाभेद मनात नाही. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ब्रह्मचारी, गृहाश्रमी, वानप्रस्थावी, स्त्री, मुले, तरुण, वृद्ध सर्वांनी शिवकीर्तन करावे. ज्याला शिवस्मरण आवडत नाही तो शूद्राहून अतिशूद्र समजावा. त्याने आपल्या अंगावर अलंकार घातले तर प्रेत शृंगारले आहे असे समजावे. पशु ज्याप्रमाणे गवत खाऊन जगतात तसा हा सुद्धा अन्न खाऊन पशुसारखा जगत आहे असे समजावे. म्हणजे असा माणूस शेपूट नसलेला पशुच होय. त्याचे डोळे, कान, हात, पाय सारे केवळ शोभेच्या वस्तूप्रमाणे निरुपयोगी आहेत असे मानावे. त्याला जन्म देऊनही त्याची आई अगदी निपुत्रिक आहे असे समजावे. मातेने दिलेल्या जन्माचे सार्थक करायचे असेल तर शिवभजनी मन रमावे. शिवभजन केल्याने संकटातून सुटका होते. शिवभक्तांना अग्नी, पाणी यापासून भय नसते. जो शिवाचे भजन कधी करीत नाही तो समुद्रात जाऊन बुडो, अग्नीत पडून जळून जावो, त्याला जहाल असा विषारी नाग चावो, काहीही करो, अशा शिवभजनातील मनात नेहमी आसक्ती ठेवावी. ज्याप्रमाणे मुंगळा अर्धा तुटला तरी गुळापासून मुळीच दूर होत नाही. बरेच दिवस बेपत्ता असलेल्या एकुलता एक पुत्राबद्दलची शुभदायी बातमी ऐकायला ज्याचे आई वडील असे आतुरतेने शीघ्रतेने धाव घेतात, तशी हातातली सर्व कामे बाजूला सोडून घेऊन पटकन शिवभजन ऐकायला जातात. दूरदेशी गेलेले आपल्या पतीचे पत्र खूप दिवसांनी आलेले पाहून ते वाचायला पत्नी जशी आपल्या मनात अत्यंत आतुर होईल, अत्यंत दारिद्र्य माणसाला धनाचा हंडा समोर दिसताच तो जसा धावून जाईल, जन्मांध असलेल्या माणसाला डोळे आले तर त्याला जसा आनंद होईल, तहानेने मरणोन्मुख झालेल्या अचानक अगदी थंडगार पाणी मिळाल्यानंतर जसा आनंद होईल तसा आनंद मिळवण्यासाठी असलेली हातातील सारी कामे दूर सारून चिंता व झोप यांना बाजूला सारून शिवभजन जेथे असेल तेथे ऐकायला जावे. वक्ता स्वतः पंडित आणि अतिशय चतुर असावा. गुरु म्हणून त्याला नम्रपणे नमस्कार करावा. कामधेनूच्या आचरणातून ज्याप्रमाणे अमृताच्या धारा वाहतात त्याप्रमाणे वक्ता शिवचरित्र्याचे आपल्या मधुर वाणीने रसाळ वर्णन करताना आपल्या कानाद्वारे ते अमृत प्राशन करतात. वक्त्यावरती ऐकणाऱ्याचा पूर्ण विश्वास असावा. वक्त्याशी अन्य कोणाशी उगाच वादविवाद करू नये. मनात काही शंका असतील तर त्या वक्त्याला विचाराव्यात आणि आपले निरसन करून घ्यावे. वक्ता सांगेल ते सर्व काही कथा आनंदाने शांत चित्ताने ऐकावे. वक्त्याला नाना प्रश्न कधीही विचारू नये. वक्त्याला छळणारे पिशाच योनीत जातात. गर्वाने धुंद होऊन कधीही कथा अर्धवट निघून जाऊ नये. तसे करणाऱ्याच्या जीवनात अल्पायुष्य होतो आणि त्याच्यावर एकामागून एक अशी संकटे येत असतात. सभेत शिरल्यानंतर वक्त्याखेरीज उगाच दुसऱ्याला नमस्कार करू नये. पापी, लबाड, धूर्त असा मुख्य श्रोता असू नये. तो तसा नाही याची खात्री पटवून घ्यावी. दूध हे जरी उत्तम आणि पूर्ण अन्न असले तरी नवज्वरात ते घेणे म्हणजे विष घेतल्यासारखे अत्यंत वाईट आहे.
त्याप्रमाणे कथामृत श्रवण करून मग नास्तिकतेने त्यावर टीका करणे हे अतिशय वाईट आहे. त्याचे ऐकण्याचे सर्व श्रम फुकट गेले. कथा ऐकताना आपण कधीही दुसऱ्या कुणाबरोबर गप्पा मारू नयेत. संपूर्णपणे एकाग्र चित्ताने संपूर्ण कथा ऐकावी, तरच कथा ऐकल्याचे फळ ऐकणाऱ्यास मिळेल. वस्त्र, अलंकार, दक्षिणा देऊन पुराणिकांना संतुष्ट करावे. त्याला जर आपण धन दिले तर आपल्याला सुद्धा नंतर अपार धन मिळते. पुराणिकाला जर आपण रत्नाचे दान केले तर प्रतिष्ठा वाढते. पुराणिकांची षोडशोपचारे मनोभावे पूजा केली तर शंकर त्याच्यावर प्रसन्न होतो. ज्या पदार्थाचे तुम्ही दान करावे त्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला भगवान शंकर तुम्हाला परत मिळवून देतो. कथा ऐकल्यावर येताच आतापर्यंत झालेली, जो जो कथा ऐकतो त्याची आतापर्यंतची झालेली सात जन्माची पापे नष्ट होऊ लागतात. इतके दिवस असलेले दारिद्र्य जाते. कितीही दारिद्र्य असो ते दारिद्र्य जाते आणि शेवटी श्रोता शिवपदात जातो. आपल्या मस्तकावर टोपी, फेटा, पगडी आणि शिरसाण घालून कीर्तन या कथा कधीही ऐकू नये या बसू नये. डोक्यावरील फेटा काढूनच कथा ऐकायला बसावे. शक्य नसेल तर मुख्य पदर तरी सोडून घ्यावा. तोंडात पानाचा विडा खाता खाता कथा कधीही ऐकू नये. तसे केले तर त्या व्यक्तीला मृत्यूनंतर यमदूत फार छळतो, असे व्यास मुनींनी सांगितले आहे. कीर्तन ऐकताना अतिशय स्वस्थ बसावे. शिवलीला अमृतच्या कथा ऐकताना आपले हृदय शिवाच्या प्रती समाधाने काटोकाट भरून आनंदाश्रू वाहू लागेत असे ऐकावेत. कथेत अजिबात झोपू नये किंवा पेंगू पण नये, लांब पाय घालू नये. खरे तर एकांतात आपले द्रव्य मोजताना माणसाला किती जागरण घडले त्याचे डोळे पिटत नाही, पण त्याला कथा ऐकताना मात्र झोप लागते. झोप येऊ लागली तर उभे राहावे, झोप येणार नाही असे उपाय करावेत आणि पूर्णपणे जागे राहूनच कथा मन लावून श्रवण करावी. पुराणिकाहून उंच आसनावर ऐकणारा स्वतः बसू नये. जे बसतात ते पुढील जन्मी कावळे होतात. जे आपले दोन्ही पाय पसरून बसतात त्यांना यमदूत फार काठिण्य मारतो. जे मुद्दाम जेठा मारून बसतात त्यांना यमदूत निश्चित नरकात टाकतो. जो कथेत झोपतो त्याला पुढच्या जन्मी अजगराचा जन्म मिळतो. कथेत इतर इकडची तिकडची गोष्ट बोलणारा, कथा न ऐकणारा आणि कथेत बसलेला आहे तर त्याला बेडकाचा जन्म मिळतो. तो जो त्यावेळी आनंदाने टाळ्या वाजवत नाही कथा ऐकताना त्याला संसारात खूप दुःख भोगावे लागते. जे शिवकीर्तनाची कथा जाणून बुजून हेळसांड करतात त्यांना मृत्यूनंतर कुत्र्याचा जन्म मिळतो. आणि कथा सांगणाऱ्याला पुराणिकाला दूर तरी करतात पुराणिकाला दुरे तरी करतात त्यांना सरड्याचा जन्म मिळतो. जे कथा लक्षपूर्वक ऐकत नाही त्याला घाणीत वावरणाऱ्या डुकराचा जन्म मिळतो. जे रागाने अगर द्वेषाने शिवचरित्र तोडून फोडून टाकतो, शिवकथांची निंदा करतो त्यांना लांडग्याचा जन्म मिळतो. पुराणिकाला आसन दिले की देणाऱ्यावर शंकर खूप प्रसन्न होतो. जो पुराणिकाला तुम्हाला कथा सांगत आहे तर त्याला जर तुम्ही काहीतरी दान दक्षिणा दिली म्हणजे शंकर तुमच्यावर प्रसन्न होतो व तो शिवाच्या अगदी जवळ जातो. पुराणिकाला या कथाकाराला उत्तम प्रकारचे अन्न वस्त्र दिले तर शंकर पावलोपावली तुमची मदत करतो. कथा ऐकून भक्ती आणि वैराग्य मनात ठसते. असो, फार फार वर्षापूर्वी दक्षिण देशात अमंगळ नावाचे एक गाव होते.
गाव नावाप्रमाणे अतिशय घाणेरडे होते घाणेरडे होते. तेथे राहणारे धर्माचे पालन करीत नसे. सर्व स्त्री पुरुष वाटेल तसे जार कर्म करण्यात पटाईत होते. नीती अजिबात शिल्लक राहिली नव्हती. वेदशास्त्र, जप तप तेथे अस्तित्वात नव्हते. नव्हे तर या लोकांना ऐकूनही महती नव्हती. खरं म्हटलं तर वेद आणि शास्त्र हे खरं तर ब्राह्मणाचे दोन डोळे आहेत. यापैकी येत नसेल तर त्याला एकाक्ष म्हणायला हवे. मग या नगरातील ब्राह्मणाला दोन पैकी दोन्ही येत नव्हते, म्हणजे हे आंधळेच होते. त्या नगरात जहाडखोर, जार, दारुडे, वाटखोर, दुराचारी, मातापित्यांना छळणारे असे लोक फार मोठ्या संख्येने राहत असत. फार मोठ्या संख्येने राहत असे. त्या गावात विदुर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. आता आपण त्याची गोष्ट पाहूया. तो नेहमी विषय वासनेने बुडालेला असे. तो सतत वेश्येच्या घरी पडलेला असे. त्याची बायको दिसण्यात खूप रूपवान आणि सुंदर होती. अशा या ब्राह्मणीच्या बायकोचे नाव होते बहुला. तरीही ती वाईट चालीची होती. ती सुद्धा जार कर्म करीत असे. एकदा जाराबरोबर एकांत करताना असताना एकांत करत असताना पतीने तिला पकडले. जार कसाबसा निसटून पळून गेला. बहुलेला विदुर ब्राह्मणाचे खूप बहुलेला विदुर ब्राह्मणाने खूप मारले. तिची निर्भत्सना केली. तेव्हा ती म्हणाली, तू सुद्धा नेहमी वेश्येकडे पडलेला असतो, वेश्येकडे जाते. मी काय करावे मग? तू जे रोज करतो तेच मी आज केले आहे. तिचे हे उत्तर ऐकून अधिक चिडून जाऊन तिला लातांनी मारत विदुर ब्राह्मण म्हणाला, तू जार कर्म करून जो पैसा मिळवला आहेस ना, तो सर्व माझ्याकडे दे. तिने काही केल्या त्याच्याकडे पैसे दिले नाहीत. म्हणून विदुर ब्राह्मणाने तिचे सर्व अलंकार काढून हिसकावून घेतले. घरातला सारा पैसा घेतला आणि आपण रोज तिच्याकडे जिच्याकडे जायचा त्या वेश्येला देऊ नेऊन दिला. अशा प्रकारे अशा तऱ्हेने दोघंही सारखे व रोजच पापाचरण करीत असे. पुढे कालांतराने तो ब्राह्मण मरण पावला. यमदूतांनी त्यांना त्याला नेताना व वर गेल्यावर सुद्धा फार छळले. आयुष्यात किती पापे करणारा यमलोकातच जातो. पापा करणारा पापे करणारे यमलोकातच जाऊ लागतात जावे लागतात व तेथे आपल्या पापकर्माची फळे नरकवासांमध्ये भोगावी लागतात. म्हणून तेथे यमदूत अशा लोकांना छळ करतात. मग त्याला त्यांनी भयानक अशा कुंभीपाकात टाकले. त्यानंतर विंध्याचल पर्वताच्या दऱ्याखोऱ्यातून पिशाच रूपाने तो भटकू लागला. नेहमी भयंकर भूक आणि तहानेने तो अतिशय व्याकुळ झालेला आहे. शरीराला भयंकर जखमा झाल्या असत. कुष्ठरोगाने त्याचे सर्व शरीर सडले होते. कधी वृक्षाला उलटे टांगून घ्यावे, उगाच हाका मारत रानावनात इकडे तिकडे हिंडावे, काट्यांनी भरलेल्या रानात कसलीच फळे मिळू नयेत, अशा तऱ्हेने आपल्या पापाचे भोग तो ब्राह्मण भोगत होता. इकडे पतीच्या निधनानंतर बहुलेला एक मुलगा झाला. पण तो मुलगा कोणापासून कोणाचा आहे हे तिला सांगता येत नव्हते. असेच दिवस गेले. एकदा शिवरात्रीला यात्रेकरूचा मेळा गोकर्णी क्षेत्रीला चालला होता. बहुला आपल्या पुत्रांसह त्या यात्रेत सामील झाली होती. तेथे आलेल्या अनेक पुण्यवंत ऋषींचे दर्शन घेऊन सर्वजण पवित्र झाले. बहुलेनेही सर्वांबरोबर स्नान केले आणि गोकर्णी महाबळेश्वरचे दर्शन घेतले. मग ती पवित्र मनाने पुराण ऐकायला जाऊन बसली. पुराणिक बुवा सांगत होते, जारिणी स्त्रीला यमदूत मुळीच क्षमा करीत नाही. लोखंडाची जाड सळई तापून लाल लाल करून तिच्या योनी मार्गामध्ये घालतात. बहुला हे निरूपण ऐकून अत्यंत बेचैन झाली.
आणि ओक्शी बोक्षी रडू लागली. पुराण संपल्यावर, कथा संपल्यावर तिने पुराणिकांना, कथाकाराला नमस्कार केला नम्रपणे आणि आपली हकीकत काहीही आडदा पडदा न ठेव ठेवता सर्व काही सांगितले. कथाकाराला म्हणाली, गुरुवर्य, माझ्या हातून असले पाप झाले आहे. आता यमदूत मला फार छळतील. मला त्याच्यापासून कोण सोडवेल? स्वामी, भीतीने मी थरथर कापत आहे. आता मी काय करू? मी अत्यंत पापिनी आहे, चांडाळिनी आहे. मी जार कर्म केले आहे आणि मला भय वाटत आहे. आता कधीही यमदूत मला पकडून नेतील, नरककुंडात टाकतील, तापलेल्या भूमीवर चालायला लावतील, तीक्ष्ण शस्त्र मला टोचतील, तप्त सुळ्यावर चढवतील, मिरच्यांची धुरी देतील, कितीतरी प्रकारांनी ते माझा छळ करण्यात येतील, माझे हालचाल करण्यात येतील, महानरकात घालतील. तेथून मला कोण सोडवेल? त्यातून सुटण्याचा काही उपाय असेल तर कृपया सांगा. त्या दिवसापासून बहुलेला अन्न पाणी गोड लागेना. शेवटी ती त्या ब्राह्मणाला शरण गेली आणि त्याला म्हणाली, मी आपणाला शरण आली आहे, तेव्हा कृपा करून माझ्यावर दया करा. मग त्या ब्राह्मणांनी तिला पंचाक्षर मंत्र सांगितला. देवालयात आपल्यासमोर बसून शिवलीला अमृत कथांचे श्रवण करायला सांगितले. तिनेही अत्यंत मनोभावे शिवलीला अमृताच्या कथा अत्यंत आदराने सर्व कथा ऐकल्या आणि सर्व कथा ऐकल्याने सर्व पापांचे नाश होते. श्रवण भक्ती ही सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. बहुलेने श्रवण भक्ती केली. बहुलेची सर्व पापे सद्गतीने आणि शिवलीला अमृताच्या कथाने पटापट नष्ट होऊ लागली. ती आता सदोसदी शिवनामाचा जप करू लागली, मनापासून शिव आराधना करू लागली. त्यामुळे तिचे सर्व दोष एका पाठोपाठ एका पाठोपाठ नष्ट होऊन गेले. ती अत्यंत शिवकथा ऐकल्याने पवित्र झाली. ज्याप्रमाणे तव्याचा बुरसा घासून काढला की आरसा स्वच्छ होतो, तसं तिचे मन आत्मा स्वच्छ झाला होता. परिसराच्या सानिध्यात येऊन लोखंड लागले की त्याप्रमाणे संपूर्ण सोने होते. वाळलेले लाकूड अग्नीत पडले की ते सुद्धा पूर्णपणे अग्निरूप होते. पवित्र अशा गंगेला छोटासा ओहोळ मिळाला की तो गंगारूप होऊन जातो आणि मग त्याचे पाणी गंगाजळ बनते. त्याचप्रमाणे बहुला सुद्धा तिचे सर्व पापे शिवलीला अमृताच्या कथा श्रवण केल्याने शिवकृपेने नाहीसे होऊन पूर्णपणे ती आता शुद्ध झाली. रोज नित्यनेमाने केलेल्या शिवकथा श्रवणाने बहुला निर्दोष झाली. ती स्वतःच आपल्या मुखाने आता रात्रंदिवस शिवकीर्तन ओम नमः शिवाय गाऊ लागले. शिवलीला अमृताच्या कथा श्रवणाने सर्वे पावन होतात. तशा या कथा शिवलीला अमृताच्या जो भाग्यवान आहे त्यालाच या कथा ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात. याच जन्मी त्यांना पूर्णपणे मुक्ती मिळते. जो शिवलीला अमृताच्या कथा एक ते चौदा अध्याय ऐकतो त्यांना याच जन्मी सर्व पापांचे नाश होऊन याच जन्मामध्ये त्यांना मुक्ती मिळते. त्यांना यमदूत हात लावत नाही, त्यांना शिवाचे दूत शिवाच्या चरणापाशी जागा देतात. तीर्थाटन केल्याचे पुण्य फक्त शिवकीर्तन श्रवण केले की मिळते. योग, याग, व्रत, साधन हे काही न करता केवळ शिवकथा श्रवणाने नवविधी भक्ती केल्याचे पुण्य मिळते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चारी वर्णांच्या ब्रह्माश्रम, गृहाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्याश्रम या चारी आश्रमातील सर्व लोकांनी शिवकथा अमृताच्या नित्यनेमाने मनोभावे भक्तीने पावन ऐकून पावन व्हावे. बहुला सुद्धा आता फार बदलून गेली होती. आता तिला संतांचा सहवास आवडू लागला होता. आता ती तोंडानेच कोणाची निंदा न करता फक्त गुरूंची नामस्मरण मनोभावे याद करत होती, आठवण करत होती. गोकर्ण क्षेत्रात राहून तीर्थात नेहमी स्नान करीत असे. सर्व अंगाला भस्मापासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असे. त्यामुळे बहुला अत्यंत पवित्र झाली होती. शंकराने तिला शिवलोकात घेऊन येण्यासाठी दिव्य विमान त्या बहुलासाठी पाठवले. तिचा उद्धार झाला आणि तिला शंकराच्या पायापाशी जागा, कायमची जागा दिली. बहुलासारख्या एवढ्या पापिनीचा उद्धार फक्त शिवलीला अमृताच्या कथाच्या श्रवणाने झाला. उद्धार भगवान शंकरांनी या कथा श्रवण केल्याने केला. हे पाहून सर्व लोक अगदी आश्चर्यचकित झाले होते. शंकराच्या पायापाशी गेल्यानंतर बहुलेने शंकर पार्वतीची स्तुती केली. तेव्हा अंबा पार्वती माता बहुलेला म्हणाली, मी तुझ्यावर बहुला खूप प्रसन्न झाली आहे. तेव्हा आता तू तुझ्यासाठी हवे ते मागून घे. तुझी इच्छा अवश्य मी पुरी करेन. देवी, माझा पती पापी होता. ब्राह्मण खूप पापी होता. त्याला आता कोणती गती प्राप्त झाली ते मला ठाऊक नाही. माते, त्याला क्षमा कर, माझ्या पतीला क्षमा कर, त्याच्यावर कृपा कर आणि त्याला पावन करून आण. बहुला पतीच्या आठवणीने अतिशय गहिवरून म्हणाली, बहुले, तू खरोखरच धन्य आहेस. आपल्याबरोबर आपल्या पापी पतीच्या उद्धाराची तुझी तळमळ पाहून मला आनंद वाटला. आता खरोखर तुझ्या पतीची भेट घडवावी असे मला वाटत आहे. असे म्हणून पार्वती मातेने सांगितले, बहुले, तुझा पती आता पिशाच रूपात विंध्याचल पर्वतावर भटकत आहे. तू तुमराला आपल्याबरोबर घेऊन त्या पर्वतावर जा. त्याला शिवकथा, शिवलीला अमृताच्या कथा ऐकव, म्हणजे तो पावन होईल आणि त्याची सुद्धा सुटका होईल पिशाच रूपातून. पार्वतीचे बोलणे ऐकताच बहुलाला फार फार आनंद झाला. तुमराला आपल्याबरोबर घेऊन ती विंध्याचल पर्वतावर आली. तेथे विदुर ब्राह्मण पिशाच रूपाने वेड्यासारखा दऱ्याखोऱ्यात इकडे तिकडे फिरत होता. तुमराने आपली सर्व शक्ती खर्चून त्याला पकडले आणि तेथे त्याला एका झाडाला वेलीची गच्च बांधून वेलींनी गच्च बांधून टाकले. आणि मग तुमराने तेथे त्याच्यासमोर शिवकीर्तन, शिवलीला अमृताच्या कथांचे श्रवण केले. ते ऐकताना भोवतालचे पशुपक्षी सुद्धा उद्धारून गेले. विदुर ब्राह्मण ते कीर्तन ऐकून सावध झाला. त्याच्यातील पिशाच वृत्ती नाहीशी झाली. तो शुद्धीवर आला. आपल्याला बांधलेले आहे हे सोडावे असे त्याने तुमराला विनंती केली. तुमराने त्याला सोडले. त्याच्या वृत्ती आता बदल आला होता. त्यामुळे त्याला झाडापासून सोडले. त्याबरोबर विदुर पुढे झाला आणि त्याने तुमराचे पाय धरले. आपली स्त्री बहुलाईला समोर त्याने पाहिली. गहिवरून तो म्हणाला, बहुले, तू खरोखर धन्य आहेस. माझ्यासारख्या पापी माणसाचा केवळ तुझ्यामुळे तुमराने उद्धार केला आहे. आता मी तुला शरण आले आहे. हे बघताच तुमराने विदुराला पंचाक्षर मंत्राचा उपदेश केला. विदुर ब्राह्मण लगेच त्या मंत्राचा जप करू लागला. त्याबरोबर शिवलोकामधून दिव्य विमान आले. बहुलेसह दिव्य रूप पावलेला विदुर ब्राह्मण त्या विमानात बसला आणि मग दोघांनी महादेवाला नमस्कार केला. मीठ जसे पाण्यात विरघळून जाते तसे दोघे जण शिवरूपात पूर्णपणे विलीन झाले होते. सुसु शिवस्वरूपामध्ये शिवरूपात एकरूप झाले होते. गार जशी पाण्यात विरघळते, आकाशात निर्माण झालेला निर्माण झालेला किंवा गेलेला आवाज जसा वातावरणात विरून जातो, तसा कापरात जशी ज्योत मिळून जाते, गंगा जशी एकरूप होते, त्याप्रमाणे बहुला आणि विदुर स्वरूपात विलीन झाले होते. अशा प्रकारे या लोकी कित्येक पापातल्या पापी लोकांपैकी शिवमंत्र, शिवकथा, शिवकथा स्मरण करून कित्येक जीव पापांच्या जीवनामधून उद्धारून गेले आहेत. भस्मातून निघालेला भस्मासुराचा शिवमंत्रामुळे कसा उद्धार केला, आता मी ते तुम्हाला सांगतो. श्रोत्यांनी मन शांत ठेवून भस्मासुराची कथा ऐकावी. असेच एकदा प्रदोषाच्या दिवशी कैलासनाथ कैलास पर्वतावर बसले होते. आपल्या हातात भस्म घेऊन शंकर ते स्वतःच्या सर्व अंगाला लावित होते. भस्म लावित लावित त्या भस्मात एक खडा सापडला. तो एका हाताने उचलून शंकरांनी जमिनीवर ठेवला. तसेच शिव शिवाचे चरित्र अनेक आश्चर्यजनक गोष्टींनी भरलेले आहेत. त्याप्रमाणे त्या खड्यातून एक भला मोठा राक्षस निर्माण झाला. शंकरांनी त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले. शंकरासमोर तो हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, देवा, आपण मला निर्माण केले, आता मी आपला सेवक आहे. तेव्हा देवा, मला आपली काहीतरी सेवा सांगा. तेव्हा शंकर त्याला म्हणाले, हे भस्मासुरा, तू ज्या भस्मामधून निर्माण झालास ना, ते भस्म अंगाला लावण्यासाठी रोज मला नवीन आणून देत जा. चिताभस्म रोज आणून देत जा. शंकराची आज्ञा होताच भस्मासुराला फार आनंद झाला. सर्व पृथ्वीवर फिरून फिरून शिवभक्त कुणी मेला असेल तर त्याचे रोज नवे भस्म आणून तो शंकराला अर्पण करीत असे. तसेच परमभक्ताच्या मस्तकांची माळ करून शंकर गळ्यात घालीत असे. नेहमी स्मशानात पूर्ण वैराग्य नांदत असल्याने शंकर स्मशानात वस्ती करणे पसंत करीत असतात. सर्वसामान्यपणे स्मशानात असेपर्यंत लोक विरक्त असतात. एकदा का घरी आले की पुन्हा पहिल्याप्रमाणे विषय सुखात दंग होतात. शरीरातील वास्तव्य करीत असलेले पंचमहाभूते आणि पिंड ब्रह्मांड जाळून त्यापासून ते स्वतःमुख उरत असे. हे भस्म शंकरांना अतिशय आवडत असे. माणसांचे षडविकार हे नाशवंत आहेत, पण कुठल्याही प्रकारच्या विकारारहित असा शिव परब्रह्म अत्यंत निश्चित शाश्वत आहे, चिरकाल टिकणारा आहे, त्रिला त्रिकालातील व्यापून राहिलेला आहे. यश, पैसा, कीर्ती, मान सन्मान, ज्ञान, औदार्य, वैराग्य हे सर्व एका ठिकाणी नांदत नाही, परंतु शंकराच्या ठिकाणी मात्र सर्व एकत्र नांदतात. कर्तृत्व, निवृत्व, भोक्तृत्व, विभुत्व, शाश्वत्व, सर्वज्ञत्व या सहा चिन्हांनी युक्त भगवान शंकर म्हणजे खरोखर परिपूर्ण असे ब्रह्मानंद आहेत. अशा शंकरांनी स्वतःच भस्मासूर निर्माण करून त्याला भस्म आणायला सांगितले. भस्म आणण्याचे काम करता करता भस्मासूर गर्वाने खूप उन्मत्त झाला होता, मातला होता आणि भस्म आणण्याचे काम त्याच्या मनात आता आसुरी विचार येऊ लागले. गाय ब्राह्मणांना मारून टाकावे असे त्याच्या मनात वाटे. सर्वांना मारून टाकावे असे त्याच्या मनात रोज वाटे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना अन्य राक्षसांच्या मदतीने आपण जिंकून घ्यावे, संपूर्णपणे यांचा नाश करावा, अशा तऱ्हेने त्रिभुवन जिंकून घ्यावे, इंद्राच्या ऐवजी त्रिभुवनावर स्वतः आपण राज्य करावे, असे त्यासाठी शंकरांना फसवले पाहिजे असा तो विचार करत होता भस्मासूर.
असा कपटी विचार आपल्या मनात ठेवून भस्मासूर एके दिवशी शंकरापाशी गेला आणि म्हणाला, भोलानाथ, आज मी सर्व पृथ्वी हिंडलो, सर्व रान हिंडलो, सारं जंगल हिंडलो, स्मशान धुडाळली, अगदी पृथ्वीचा कानाकोपरा पालथा केला, पण मला आज नवीन चिताभस्म कोठे पण मिळाली नाही. माझा तर आतापर्यंतचा नियम आहे की तुम्हाला रोज चिताभस्म आणून द्यायची. तेव्हा माझ्या या नियमात खंड पडू नये यासाठी पार्वतीनाथा मला आपण त्या ज्याच्या डोक्यावर आपण हात ठेवू त्याचे भस्म होईल असा वर द्यावा. कपटी भस्मासुराने नाटकी नम्रपणे शंकराला लोटांगण घातले. निष्कपट भोळा शंकर त्याच्या या नाटकाला फसला आणि लगेच वर द्यायला सिद्ध झाला. पार्वती मातेने अत्यंत त्वरेने शंकराचा हात धरला आणि म्हटले, देवा, जर त्याला हा वर दिला तर हा साक्षात सर्व पृथ्वी भस्म करेल. आधीच बोंबा मारायची वेळ येईल आणि फाल्गुन मासात असे होईल, नक बोंबा मारायची हौस त्यात फाल्गुन मास आला असे होईल. नक्की माहीत असलेल्या वाटचोरी करणाऱ्या राजाने निरोप देऊन पाठवावे किंवा एखाद्या कामांध पुरुषास स्त्री राज्यात मुख्य म्हणून नेमावे. दारू पिणाऱ्या व्यक्तीला अख्खे सिद्धीचे वन दाखवावे. तसा वर याला दिलात तर एखाद्या भूतबाधा झालेल्या माणसाला जहाल विचू चावला तो जसा थैथयाट नाचेल तसा हा भस्मासूर सगळीकडे नंगा नाच करेल. तेव्हा तुम्ही याला काही वर देऊ नका. कार्तिक स्वामी, गणपती, वीरभद्र, नंदिकेश्वर सर्वांनी शंकरांना हेच सांगितले, पण शंकरांना हे पटले नाही. त्या सर्वांचे म्हणणे डावलून भस्मासुराला त्यांनी वर मागितलेला देऊन टाकला. वर मिळताच भस्मासूर अतिशय आनंदाने नाचू लागला. त्याचा झालेला आनंद त्रिभुवनात मावेना. लगेच तो मृत्यूलोकात आला. संत, भक्त, गायी, ब्राह्मण यांना शोधून शोधून काढून भस्म करू लागला. सर्व अतिशय तपस्वी आणि विद्वान ऋषींचे त्याने भस्म केले. छप्पन्न देशाचे राजेचे त्याने भस्म केले. सगळीकडे अनर्थ माजला. विद्वान ब्राह्मण सर्व कुटुंबीय भीतीने गुहातून लपून बसले. बहिरी ससाना पक्षी ज्याप्रमाणे आकाशातून झेप घेऊन भक्ष्य अचूकपणे पकडतो, भस्मासूर आकाशातून झेप घेऊन हव्या त्या प्राण्यांचे भक पाताक्षणी भस्म करू लागला. भस्मासुरापुढे आता कुणीच काही चालेना. जर एखादा नास्तिक माणूस वेडा वाकडा करून वरडू लागला तर पंडितांनाही त्यांना मुळीच सुद्धा आवरता येत नाही, असे भस्मासुरापुढे आता झाले होते आणि कुणाची काहीही युक्ती चालेना. शंकरांना मात्र या गोष्टीची सुद्धा दाद फिकर थोडीशी सुद्धा माहीत नव्हती, कारण शंकरांना भस्म आणून देताना खोटेपणानेच तो अतिशय नम्र बनत असे शंकरापुढे. नंतर भस्मासुराने आपल्या मनात विचार केला, प्रथम आपण आपल्या मिळालेल्या वराने इंद्राचे भस्म करावे, विष्णू लोकात जाऊन विष्णू पालकाचे भस्म करावे, शेवटी आपल्याला निर्माण करणाऱ्या या गंगाधराचे शंकराचे भस्म करावे आणि त्रिभुवनात सुंदर असलेली शंकराची पत्नी पार्वतीला हिरावून घ्यावे. भस्मासुराच्या या कृत्याने पृथ्वीवर सर्वत्र आकार माजला. सर्व ऋषी चारी वर्णांचे लोक विष्णूजवळ गराणे घेऊन आले. भस्मासुराची सर्व हकीकत त्यांना विष्णूंनी सांगितली.
त्यांनी विष्णूला सांगितली. ते सर्वजण म्हणाले, हे देवा, शंकरांनी काय केले हे? शंकरांनी त्यांचे कष्ट कमी करण्यासाठी त्यांचा नेम चुकू नये म्हणून वर देऊन बसले, पण त्याने आता सर्वांना जगणे अशक्य केले आहे. आपण पृथ्वीचे प्रतिपालक आहात, विश्वव्यापक आहात, तेव्हा आम्ही सारे आता आपणास शरण आलो आहोत असे विष्णू भगवानाला सांगितले. आता आपण आम्हाला वाचवा. मग त्या सर्वांनी घेव त्या सर्वांना घेऊन नारायण शंकरापाशी आले. भस्मासुराने त्रैलोक्याला कसे गाजले याची सविस्तर हकीकत सांगितली. त्याच्या संकटातून आता आम्ही एवढेच जगलो आहोत, पण भस्मासुराकडे कोठे कसा येईल, भस्मासूर आता कोठे आणि कसा येईल आणि कोणाच्या डोक्यावर हात ठेईल याचे सांगता येत नाही. शंकरा, तर तुमचा प्रांतही अजिबात सुरक्षित दिसत नाही. पार्वती मातेला सांभाळा. विष्णूंनी अगदी स्पष्टपणे असे शंकराला सांगितले की शंकरा, तुमचा प्राणसुद्धा आता अजिबात सुरक्षित मला दिसत नाही असे सांगितले आणि पार्वती मातेला पण सांभाळा. एकंदरीत तुमच्या सर्व हकीकतीवरून भस्मासुराचे मरण आता जवळ आले आहे असे मला दिसत आहे. आता तुम्ही निश्चितपणे आपल्या आपल्या घरी जा आणि त्यांना शंकर असे म्हणाले. तेवढ्यात भस्मासूरच नेहमीच्या नाटकीप्रमाणे तेथे आला. आपले घराणे घेऊन आलेल्या जमवाकडे त्यांनी आपली क्रूर दृष्टी फेकली. येथे जे जे आले आहेत त्यांचे उद्या भस्म करायचे असे तो मनात म्हणत होता. मनाशी त्याने भस्मासुराने निश्चय केला. भस्मासुराला पाहताच रागावलेले शंकर म्हणाले, ए राक्षसा, तुझ्या भल्यासाठी मी तुला वर दिला आणि तू याचा काय गैरफायदा घेतलास? तुला मी वर दिला आणि तू पृथ्वीचा संहार केलास, तुला लाज वाटते का? तू तर पक्का दगाबाज निघाला. त्याबरोबर भस्मासूर रागाने म्हणाला, वर देण्यापूर्वी तू विचार करायला हवा होता. मला मिळालेल्या शक्तीचा मी उपयोग करून उपयोग का घेऊ नये? तुला म्हाताऱ्याला इतकी सुंदर बायको हवी कशाला? मला देऊन टाक मुकाट्याने, नाहीतर मी आता तुझ्याच मस्तकावर आधी हात ठेवतो असे भस्मासुराने शंकराला सांगितले. भवानी उठून घरात निघून गेली. तिच्याकडे कामदृष्टीने बघत हसूर असुर म्हणाला, भस्मासूर, अशी जाऊन जाऊन कित्येक दिवस कुठे जाणार? शिवाच्या आधी भस्म करेल आणि तुला पळवून नेईल. शंकराच्या मस्तकावर हात ठेवण्यासाठी तो असुर पुढे आला. त्याबरोबर जमा झालेले ऋषी मुनी सर्व काही सर्वजण उमानाथ त्यांच्यापासून जीव वाचवण्यासाठी पळायला सुरुवात केली. अरे जोगाड्या, थांब, पळतोस कुठे? आता मी तुझे भस्म करून अंगाला राख फासतो असे म्हणत भस्मासूर शंकराच्या मागे मागे धावू लागले. खरोखर वेदशास्त्रांना ज्याचा कधी पार लागला नाही, त्याचे मायेचे चक्र चालवणाऱ्या शंकरांना त्याने निर्माण केलेल्या भस्मासुराला धरू पाहत होता. पळता पळता एकदम शंकरांना आपण पकडले असे वाटत होते. तेवढ्यात तो दूर गेलेले दिसत होते. असा भस्मासूर कोटी कोटी वर्षपर्यंत मागे धावत होता, पण सर्वेश्वर शंकर त्याच्या हातास अजिबात लागत नाही. सर्व विद्या एकत्र करून खोकल्या आणि तरी मदनाला जाणणाऱ्या शंकरांना पकडता येणे शक्य नव्हते. तरी पण भस्मासुराला मात्र याची जाणीव नव्हती. तो आपल्याला मिळालेला वर म्हणजे एक दिव्य शक्ती आहे असे समजत होता. त्यामुळे तो स्वतःला अजिंक्य समजत होता, अमर समजत होता. गर्वाने अगदी धुंद झाला होता. त्याला सारासार विवेक वाटत नव्हता.
पण जे प्रेमळ भक्त होते त्यांच्याकडे मात्र आपोआप शंकर ओढले जात होते. उमेसह ते त्या भक्तांच्या घरी अगदी आनंदात राहत होते. तप, बल, विद्या, धन यांच्या जोरावर त्रिभुवनाचे नियंत्रण आपल्या शंकरांना धरून ठेवू पाहणारे मूर्ख ठरत होते. अशा गर्वाने जे अंध होतात ते जन्ममरणाचे फेरे सतत पुन्हा घालवीत असतात. असो, अशा रीतीने अहंकाराने उन्मत्त झालेल्या भस्मासुराला शंकर कधीही सापडणे शक्य नव्हते. इकडे भवानीने सर्वांवरील संकट निवारण्यासाठी आपल्या बंधूंची, भावाची, श्री विष्णूची प्रार्थना आरंभली. हे कमलनयना, हे कमलाच्या प्रियकरा, जगाला वंद्य असणाऱ्या जनार्दना, जगतरक्षका, चक्रधरा, भय हयहरण करणारा शेषशायी भगवंत जनार्दना, तू आता प्रकट हो. विष्णूने जेव्हा साक्षात भवानीची प्रार्थना ऐकली त्याबरोबर सुंदर मोहिनीचे रूप घेतले आणि विष्णू भस्मासुर भस्मासूर राक्षसाला आडवे झाले. वडाच्या झाडाचे रूप घेऊन शंकर उभे होते. अत्यंत सुंदर आणि लावण्यवती यौवनाने बहरलेल्या मोहिनीला पाहताच भस्मासूर अगदी वेडा झाला. मोहिनीचे स्वरूप बघायला आकाशात सर्वच देवांची दाटी झाली. अष्टनायिकेचे सौंदर्य अत्यंत मोहक असलेल्या त्या मोहिनीच्या पायाच्या अंगठ्यावरून ओवाळून टाकावे इतकी ती सुंदर दिसत होती. तिचे नृत्य पाहून तन्मय झालेला भस्मासूर कामांधपणे तिला म्हणाला, ए स्त्रिये, तुझ्याकडून लक्ष्मी आणि पार्वती अगदी ओवाळून फेकून द्याव्यात. तुझे सुंदर मुखकमल बघून माझे प्राण अगदी कासावीस झाले आहे. तुझ्या अतितीक्ष्ण नयनांनी, यौवनाच्या नयनबाणांनी माझ्या मनाचा हरिण अतिशय जखमी झाला आहे. तो पहा, तुझ्या पावलांचा मागोवा घेत घेत वसंत ऋतू येत आहे. चल, मला माळ घाल, मी जन्मभर तुझा दास राहीन. खरंच भस्मासुरा? होय मोहिनी, ती पार्वती काय, लक्ष्मी काय, तुझ्यासमोर तुच्छ आहेत ग. तुझ्या या गोड बोलण्याने मला प्रसन्नता आली आहे. चल चल मोहिनी, माझ्याबरोबर विवाह कर, मी स हमेशा तुझा दास राहीन. मायावी वेशधारी विष्णू हसून भस्मासुराला म्हणाला, समोर जो मोठा वृक्ष दिसत आहे ना, त्यात आमच्या कुळाचे दैवत लपलेले आहेत आणि ते लग्नाआधी माझ्या पतीसह मी तुझ्याशी त्या वृक्षासमोर नित्य गायन करीन, मग पतीला माळ घालीन असा मी नवस बोलली आहे. कारण कित्येक दिवस हे भस्मासुराचं तारुण्य मुसमुसणारे माझं तारे तारुण्य अगदी वाया चाललं आहे. मनोजोगा कधी पतीच मला पतीच मला मिळत नव्हता. ज्याला मी वरायचे तो माझ्या सौंदर्याला घाबरून नाकारायचा आणि लोचटपणे मला स्वीकार करणाऱ्याला मी नाकारायची. पण आज तुझ्या रूपाने माझे मनोरथ पूर्ण झाले आहेत. आता आधी मला मी बोललेला नवस फेडायला पाहिजे. मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण आधी तू माझ्याबरोबर नृत्य कर. मी जिथे हात ठेवीन तेथे हात ठेवला पाहिजे. मी जे हावभाव दाखवीन ते तू दाखवले पाहिजे. हीच तुझी परीक्षा आहे, तुझी कसोटी आहे. या कसोटीत तू आधी उत्तीर्ण हो. तुला ते सहज शक्य सुद्धा आहे. पण जर का यात काही चूक झाली तर मात्र कठीण आहे, कारण आमचे दैवत फार कडक आहेत. जर कोपले तर सर्व ब्रह्मांड जाळून भस्म करून टाकतील. अत्यंत सौंदर्यशालिनी मोहिनीवर मोहित झालेल्या भस्मासुराने तिला प्राप्तीच्या आशेने तिच्या साऱ्या अटी मान्य केल्या. त्याला भुलवून ती त्या वटवृक्षासमोर म्हणजे शंकरासमोर घेऊन आली. वटवृक्षाला नम्रपणे वंदन करून मोहिनीने तिला नृत्याला सुरुवात केली.
ती गाणे स्वतःच म्हणू लागली. तिचे नृत्य आणि गायनातील ते कौशल्य पाहून अप्सरा, गंधर्व, किन्नर सर्व अगदी तटस्थ झाले. सर्व देव त्यावेळी भुंगांचे रूप घेऊन गुंजराव करून तिच्याभोवती पिंगा घालीत होते. तिचा अतिशय गोड आवाज ऐकून शेषशायी डोक्यावरचे पृथ्वीचे ओझे सोडून वर येण्यासाठी अत्यंत आतुर झाला. मोहिनी जेथे जेथे हात ठेवील तेथे तेथे भस्मासूर हात ठेवीत होता. तिच्या नृत्याच्या प्रत्येक मुद्रेप्रमाणे, हावभावाप्रमाणे तो हावभाव करीत होता. मोहिनी प्राप्त झालेल्या आनंदात बेभान होऊन तल्लीन होऊन तो नाचत होता. घायाळ नजरेने मोहिनीकडे पाहत तसेच हातवारे करीत होता, नाचत होता. नाचता नाचता शेवटी मोहिनीने आपले हात आपल्या मस्तकावर ठेवले. भस्मासुराने तसेच केले आणि तो जागच्या जागी भस्म झाला. त्या क्षणी मोहिनीचे रूप टाकून विष्णू पुन्हा चतुर्भुज रूपात प्रकटले. वटवृक्षाचे रूप सोडून शंकरही पुन्हा मूळ रूपात प्रकटले. तेथे हरहरींनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. देवांनी वर दोघांच्यावर पुष्पवर्षाव केला, कारण भस्मासुराच्या नाशाने त्रैलोक्यावरचे सर्व संकट टळले होते. मोहिनीचे सुंदर रूप पाहता शंकरसुद्धा संयम विसरले आणि त्यामुळे शंकराचे वीर्यखलन झाले. भूमीवर पडता पडता त्याचे आठ भाग झाले. अष्टभैरव झाले. असितांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण, संहार अशी ही अष्टभैरव त्यांची नावे आहेत, जे शिवाचे अंश आहेत. भस्मासूर मेल्याची बातमी कळताच त्रिभुवनात अतिशय आनंद पसरला. शंकर विष्णू हातात हात घालून अतिशय आनंदाने कैलासा पर्वतावर आले. अंबिकेने दोघांची पूजा केली. खरोखर दोघांची लीला अगाध आहे. त्या दोघांची पूजा केल्याने जगदंबेला फार आनंद मिळाला. श्रोत्यानो, पुढील कथा ही अमृताहून सुद्धा सुंदर आहे. अशी शिवपार्वतीचा विवाह, कार्तिक स्वामीचा जन्म पुढील कथेत आहे. आता मी आता तुम्हाला सांगणार आहे ती लक्ष देऊन नीट ऐकावी. या अध्यायात कैलास व वैकुंठ दोन्ही एकत्र आले आहेत. सिंहस्थेच्या पर्व काळामध्ये पावन अशा ग्रंथरूपी गौतमी नदीत भाविकजन आकडबुडी मारून आनंदात अगदी मग्न होऊन प्राप्त होणाऱ्या पुण्याईने त्यांना शिवलोकाचे स्थान मिळते. जो ही कथा ऐकेल त्याला शिवलोकाचे स्थान मिळते, वैकुंठ लोकाचे स्थान मिळते आणि त्याला एक हजार गायी दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते आणि कैलासाला एक फेरी मारल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. अशी ही कथा भस्मासुराची, विदुर ब्राह्मणाची, बहुलेची कथा होती. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.